नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बहुगुणी अशी ही कढीपत्त्याची चटणी. घरच्या साहित्यामध्ये होणारी आहे आणि करायला ना एकदम सोपी आहे, झटपट होते. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला साहित्य पाहू. त्याच्यासाठी आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे. साधारण दोन ते अडीच कप इतका कढीपत्ता आहे. स्वच्छ याला धुवून कोरडा करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खोबर किसून मी घेतलेला आहे. तर एक वाटी खोबरं आहे, अंदाजाने वजनी म्हणसाल तर पन्नास ग्राम आहे. अर्धी वाटी आपण इथं तीळ घेतलेली आहेत, वजनी तर पंचवीसशे ग्राम असतील. त्याच्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत, पंच्याहत्तर ग्राम आहेत, पाऊण वाटी इतके आहेत. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे. तर मी कढई ठेवून घेतलेली आहे, वाटीमधले शेंगदाणे याच्यामध्ये घालून घ्यायचे. थोडंसं तेल घालायचं म्हणजे एकदम छान हे कडकडीत असे भाजले जातात. हलकंसं मध्यम आचेवर याला आपल्याला भाजून घ्यायचं, खूप असं करपू द्यायचं नाही. थोडेसे भाजून झाले या पद्धतीने त्याला चटके बसायला लागले की काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरसुद्धा भाजून घ्यायचं आहे. खोबर भाजते वेळेस गॅसची आच एकदम कमी करायची आणि एकदम कमी आचेवर आपल्याला हे खोबर भाजून घ्यायचं आहे. तुम्ही काप करून घेतले तरीही चालेल, पण मी किसून घेतले त्याच्यामुळं काय होईल, लवकर हे झटपट बारीक होईल. त्याच्यामुळं मी काय करेल, एकदम कमी आचेवर याला भाजून घेतलेला आहे किसून असल्यामुळे. आता काय करायचं, हे पूर्णपणे काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला तीळ भाजायचे आहेत. तर खोबऱ्यामध्ये मी इथं तेल घा न घालता असंच भाजून घेतलेलं होतं, तर तिळाला सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. आता इथं मी तीळ वापरलेले आहेत. तिळाऐवजी तुम्ही फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं देखील वापरू शकता. याच प्रमाणात अर्धी वाटी घेतल्या तरीही चालेल, किंवा उडदाची डाळ तुम्हाला जर आवडत असेल तीही वापरल्या तरीही चालेल. हलकंसं याला भाजू द्यायचं आहे. तिळाला खूप वेळ लागणार नाही, खूप लवकर हे भाजल्या जातात. एक ते दीड मिनिटामध्ये हे भाजून तयार होतात. आता हे सर्व साहित्य भाजून झाले की कढीपत्ता मी घेतलेला आहे. कढीपत्त्याला काय करायचं आपल्याला, धुवून स्वच्छ मी कोरडा करून घेतला होता. हलकंसं सुरुवातीला तसंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडासा वेळ झाला, याला एक कुरकुरीतपणाला यायला लागला की नाही, त्याच्यामध्ये अगदी आपल्याला थोडंसं एक माप इतकं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून झालं की अजूनच लवकर हे भाजायला लागतात, त्याच्यामुळे मी अगदी छोट्याशा मापाने एक माप इतकं तेल घालून घेतलेलं आहे. आणि एकदम गॅस आपल्याला कमी ते मीडियम हीटवर ठेवून असं याला भाजून घ्यायचं आहे. हाय हीटवर ठेवायचं नाही, नाहीतरी त्याला कडकपणा आहे ना, कुरकुरीतपणा तो येणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं, एकदम कमी आचेवर याला भाजून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिट लागू शकतात, जास्त वेळ लागणार नाही, पण सात ते आठ मिनिट साधारण लागतात. तर सात ते आठ मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा हा भाजून झालेला आहे, एक त्याला कडकपणा आलेला आहे. आता त्याला काढून घेऊत आणि आपल्याला इथं घालायचं आहे लसूण. तर थोड्याशा पाकळ्या लहान आहेत, त्याच्यामुळे मी वीस एक पाकळ्या इथं लसूण घातलेला आहे. अर्धा चम्मच तेल घालून घेतलं आहे, त्याच्यात हे पाकळ्या घालायच्या आणि इथं दीड चम्मच मी जिरं वापरलेलं आहे. थोडीसे चटकायला लागले जिरे की काढून घेऊ. आता सर्व साहित्य आपलं छान असं भाजून झालेलं आहे. थंड होऊ द्यायचं, नाही तर चटणी खूप दिवस अशी टिकणार नाही. थंड होऊ देऊन साहित्य जर तुम्ही काढून घेतलं ना तर दोन महिने आरामाने टिकेल. तर पहा, हे सर्व साहित्य मिक्सरच्या डब्यात काढून घेऊन मिरची पावडर इथं साधारण दोन चमच घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ म्हणजे एक चमच मी मीठ घेतलेला आहे. त्याच्यानंतर भरपूर असा कढीपत्ता जेवढा आपण सुरुवातीला भाजून घेतला ना तेवढ्या याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि रवाळ असं दळून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं नाही, बारीक जर झालं ना तर चव याची वेगळीच लागणार आहे. त्याच्यामुळं साधारण जाळीचा रवा असतो ना अगदी त्याच पद्धतीचं आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम मस्त आणि झटपट चवीला उत्तम लागणारी आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला नक्की आवडणार आहे, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.